श्रीराम समर्थ. भगवंताचे प्रेम कसे उत्पन्न होईल ते पाहावे. चमत्कार करता आले म्हणजे ब्रह्मज्ञान झाले असे नाही म्हणता येणार. संताचे दर्शन झाले पण त्याच्या आजूबाजूचे लोक पाहिले तर वाईट दिसत. आपण दवाखाना पाहायला गेलो तर निरोगी लोक आपल्याला तिथे कसे दिसतील? आमची प्रपंचाची नड संताने दूर करावी हे म्हणणे चुकीचे नाही का? ती दूर करण्याकरता प्रापंचिकाकडे जावे, संताकडे नव्हे. आता दुखणे बरे व्हावे म्हणून जरी रामराम म्हटले तरी सुद्धा ते वाया जात नाही. सत्पुरुषांचे अत्यंत उपकार कोणते असतील तर रोगाचे निदान काय आहे हे त्यांनी शोधून काढले. आपल्या.